वाद्यरंग कार्यक्रमात सुरगाण्याच्या दुर्मिळ वाद्यकलेचे सादरीकरण सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने रवींद्र नाट्यमंदिर प्रभादेवी येथे चौदा ऑक्टोबर रोजी आयोजित राज्यस्तरीय वाद्यरंग कार्यक्रमात सुरगाणा तालुक्यातील सतरा दुर्मिळ व वा पारंपरिक वाद्यकलेचे मनमोहक सादरीकरण करण्यात आले या कार्यक्रमात सुरगाणा मोखाडा जव्हार येथील कलाकारांनी पावरी ढाका तूर नगारा संबड बासरी चंग आदी मा वाद्यांच्या माध्यमातून आदिवासी संस्कृतीचे सजीव दर्शन घडविले कार्यक्रमाला सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार ॲडव्होकेट आशिष शेलार सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी संचालक विभीषण चौरे आमदार महेश सावंत आदिमान्यावर उपस्थित होते आदिवासी कलाकारांच्या वाद्यकलेची त्यांनी प्रशंसा करत लोक सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या या उपक्रमाचे कौतुक केले सुरगाण्यातील रतन चौधरी वसंत सहारे केशव टोपले गुलाब भासेट रमेश पेटार माधव धूम आदी कलाकारांनी आपली वाद्यकला सादर केली स्थानिक कलाकार महिला तरुण कलाकारांचा सहभाग उल्लेखनीय ठरला या कार्यक्रमामुळे दुर्मिळ लोकवाद्य पारंपरिक कलांना नवसंजीवनी मिळाल्याचे लोककला अभ्यासक रतन चौधरी यांनी सांगितले विभागीय संपादक पुंजाराम खांडवी पुनत खोरे